बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण सहावे. परळच्या एल्फिन्स्टन रोडवरचं दोन मजली गिल डायनिंग ओपनिंगसाठी सज्ज होतं. दारावरची लाल रिबन चीफ गेस्टची वाट पाहत थरथरत होती. सायंकाळच्या संधीप्रकाशात लायटिंग उजळत होत्या. वाजणारं मंद संगीत व जागोजागी खोवलेल्या पुष्पगुच्छामुळे वातावरण उल्लसित झालं होतं. रस्त्याच्या बाजूने साईड पट्टी लावून शंभर खुर्च्या बसतील अशी व्यवस्था केलेली होती. दुसऱ्या बाजूने येणारा समोसे, ढोकळा, बर्फी आणि आईस्क्रीमचा एकत्रित वास भूक चाळवायला कारणीभूत ठरत होता. रवी आणि कबीर टेंटमध्ये आले तेव्हा फेवरॉस्कीचं ब्लॅक ग्रे ब्लेझर घातलेला जोमन व्यासपीठाच्या बाजूला स्टाफला सूचना देत होता. निम्म्यापेक्षा जास्त खुर्च्या अजून रिकाम्याच होत्या. रवीला समोर उजव्या कोपऱ्यात अर्णव दिसला. कुणीतरी ओळखीचं दिसल्यामुळे त्याला जरा बरं वाटलं. रवी आणि कबीर जाऊन अर्णवजवळच्या रिकाम्या खुर्च्यांवर बसले. आलात कधी? काहीतरी बोलायचं म्हणून रवीने विचारलं. दुपारपासून इकडेच आहे. सकाळी चीफ गेस्टकडे गेलेलो. अर्णवच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. चीफ गेस्ट कोण आहेत? सुधांशू आचार्य. माहीत आहेत ना? रवीने नकारार्थी मान हलवली. भारतीय लोक पार्टीचे मोठे नेते आहेत ते. सी एमच्या जवळचा माणूस आहे. व्यापारी उद्योगपतींना त्यांच्या जवळ राहावं लागतं. अर्णव. जोमनचे तीन हॉटेल आहेत ना? रवी. तीन नाही, पाच पाच आहेत. आणि गिल फेअर प्रायव्हेट लिमिटेड ही कन्स्ट्रक्शन कंपनी, तिच्याच अंडर सर्व कारभार चालतो. जोमन आणि मेहता नावाचे मॅनेजर हॉटेल्स पाहतात, तर बिस्मान साहेब लोढा नावाच्या बिल्डरसोबत पार्टनरशिपमध्ये कन्स्ट्रक्शनची कामे करतात. त्यांचं नरिमन पॉईंटला मोठं ऑफिस आहे. फील्ड आणि ऑफिसमध्ये मिळून दीडशे लोकांचा स्टाफ आहे त्यांचा. व्याप मोठा आहे. रवी समजत होता त्यापेक्षा जोमन कितीतरी श्रीमंत होता. वेगवेगळे ज्यूस आणि सरबताचे ट्रे खुर्च्यामधून फिरत होते. रवीने वॉटरमेलनचा एक ग्लास उचलला. अजून बराच वेळ लागेल, घे ज्यूस. कबीरकडे पाहत तो म्हणाला. तितक्यात गेटमधून सिक्युरिटी गार्डच्या गराड्यात व्ही I P येताना दिसले. हनुवटीजवळ जोडलेले हात आणि ओठावरचं सोज्वळ स्मित यावरून सुधांशू आचार्य लक्षात यायला वेळ लागला नाही. ज्यूस नको, आता लगेच सुरू होईल. कबीर सावरून बसला. एक भरपूर मेकअप केलेली जाडसर स्त्री माईकवरून चीफ गेस्टचं welcome करत होती.
व्हाईट क्रीम जॅकेटवर गुलाब खोवलेला एक वयस्कर माणूस लगबगीने पुढे आला. त्याच्या हातात भला मोठा पुष्पगुच्छ होता. हे जोमनचे डॅड बिस्मान साहेब, अर्णवने ओळख सांगितली. पाहुण्यांचं स्वागत करताना त्यांनी कमरेत भरपूर वाकून तोंडावर हसू पसरवलं होतं. स्टेजवर येताच चीफ गेस्ट सुधांशू आचार्य यांनी फीत कापून हॉटेलचं औपचारिक ओपनिंग केलं आणि ते बाजूलाच एका मखमली खुर्चीत बसले. जोमनचे डॅड माईकवर आले. डोक्यापासून दाढीपर्यंत डावी बाजू ब्राऊन केलेली, गळ्यात सोन्याची जाड चेन, भरपूर अंगठ्या आणि टायवर हिऱ्यांची स्ट्रीप, असं श्रीमंती झळकवणारं बिस्मान साहेब यांचं व्यक्तिमत्व चार चौघांपेक्षा वेगळं होतं. हटके पर्सनॅलिटी आहे वा, रवीने शेरा मारला. यामुळेच ते त्यांच्या सर्कलमध्ये वेगळे ठरतात. अर्णव, ग्रेट यार, किती पिढ्यांपासून हॉटेल व्यवसायात आहे ते? कबीर, यांचे वडील म्हणजे जोमनचे दादाजी कैसर गिल यांनी दोन ट्रकवर ट्रान्सपोर्टचा धंदा सुरू केला होता. ते मूळचे पंजाबातील फरीदाकोटचे, धंद्यासाठी मुंबईत आलेले. खूप जिद्दी आणि मेहनती होते ते, असं जोमन सांगतो. त्यांनी धंदा वाढवत वाढवत स्वतःची ट्रान्सपोर्ट कंपनी सुरू केली. त्यावेळी त्यांच्याकडे एटी फोर ट्रक्स होत्या. त्यांचा एकुलता एक मुलगा बिस्मान याने आपला धंदा पुढे चालवावा अशी त्यांची इच्छा होती. परंतु बिस्मान साहेबांना आपल्या वडिलांच्या ट्रकचा धंदा अजिबात आवडायचा नाही. वडील गेल्यानंतर काही दिवसात सर्व ट्रकची विल्हेवाट लावून त्यांनी आपल्या आवडीच्या हॉटेल व्यवसायात प्रवेश केला. तिथे जम बसल्यावर कन्स्ट्रक्शनकडे वळले आणि आज दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांचं नाव मोठं आहे. यांच्यानंतर जोमनला हे सारं जमेल का? रवी, I think yes, कारण तो उधळ्या आणि छंदीफंदी असला तरी खूप मेहनती आहे तो, आणि त्याच्या डॅडीपेक्षाही जास्त महत्त्वाकांक्षी. त्याला लोक ओळखता येतात आणि समोरच्याला इम्प्रेस करायचं तंत्र त्यानं चांगलंच अवगत केलं आहे. त्याला राजकारणाची आवड आहे. तो भारतीय लोक पार्टीच्या बैठकींना सतत जात असतो. आचार्य साहेबांना बोलवायची त्याचीच कल्पना आहे. एवढं सारं चांगलं असताना तो डान्स बारला का जातो? रवीच्या बालिश प्रश्नावर अर्णवला फिरकी सुचली. अरे वो तो नाइट का टाइट कार्यक्रम होता है, दिन के फाइट फाइट से उसका दूर दूर तक संबंध नहीं होता. और इसमें बुरा क्या है भाई? दिन भर के मर मर के बाद खाली टाइम पास के लिए लोग जाते हैं उधर और वही का वही छोड़ाते हैं वो. हाँ, कुछ लोग जरूर होते हैं जो डांस बार को घर ले आते हैं. उस लोगों ने तो डांस बार का नाम बदनाम किया है. रवीला आपल्या बालिशपणाची जाणीव झाली. तो सपक चेहऱ्याने समोर पाहू लागला. बिस्मान गिलनंतर आचार्य साहेबांनी माईकचा ताबा घेतला. बिस्मान साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचं व ज्ञात अज्ञात कामाचं तोंडफाड कौतुक करतानाच त्यांनी जोमनच्या राजकीय मुत्सद्देगिरीचा ओझरता उल्लेख केला.
परळचा भावी आमदार या आशयाचं बोलताच समोरून त्यांना अपेक्षित टाळ्या मिळाल्या आणि नेहमीप्रमाणेच त्यांनी मैदान जिंकलं. आचार्य साहेब निघाले तेव्हा जोमन आणि बिस्मान साहेब जातीने गाडीपर्यंत सोडायला गेले. परत बिस्मान साहेब स्टेजवर येऊन थांबल्यावर त्यांचे अभिनंदन करण्यासाठी लोकांनी गर्दी केली. कबीरने येतेवेळी आठवणीने एक छोटा पुष्पगुच्छ आणला होता. तो देण्यासाठी म्हणून रवी आणि कबीर गर्दीत मिसळले. कबीर आणि रवी निघाले तेव्हा जोमन म्हणाला, मैं फ्रेंड्स को रिसीव करने कुर्ला ही जा रहा हूँ, आपको ड्रॉप करूंगा मैं. ते दोघे जोमनच्या ऑडी ए थ्रीमध्ये बसले. रवी, अब तबीयत कैसी है? बाजूला बसल्या रवीकडे पाहत जोमनने विचारलं. छान आहे आता, जखम भी सुकल्या. फिर कॉलेज कैसा चल रहा है? सब स्टडी वगैरह? अच्छा है. यापेक्षा जास्त बोलण्याइतकी स्टडी जोरदार नव्हतीच. और वो तुम्हारी पोयम चालू है की नहीं? जोमनने मिश्किलपणे विचारलं. जोमनला रवीच्या कवितेबद्दल माहीत होतं. त्याने एक दोन कविता वाचल्याही होत्या. पोयम तो शुरू है, इसके साथ रवि दूसरा भी कुछ लिख रहा है, कबीर ने माहिती दिली. मतलब? आपके साथ दिलबर आया था ना, तब से वो डांस बार के विषय पर सोच रहा है. उसने कुछ लिखा भी है, दिखाया मुझे. अच्छा हो रहा है. <laughs> उसको वहां एक लड़की भी मिली थी, क्या नाम था रे उसका? जोमन. रोजी, रवि ने सांगितले. बाद में मिला था क्या? कैसी है? नहीं, मगर लिखना शुरू हुआ तो मिलना पड़ेगा एक दो बार. रवीने रोजीच्या भेटीबद्दल सांगितलं नाही. जरूर लिखना, और कुछ लगा तो बोल देना, काम अच्छा होना चाहिए, जोमन ने विश्वास दिला. डॉली करके एक बार वाला थी दो हज़ार छह में, उसके बारे में हाँ पढ़ा है न्यूज़पेपर में, कोई हादसा हुआ था ना उसके साथ? कबीरचं बोलणं मध्येच थांबवत जोमन म्हणाला, दो गुंडों ने उस पर हमला किया था, मगर उसके साथ एक पुलिस अफसर का नाम जुड़ा था. वो कौन था मालूम है क्या आपको? कबीर. नाम कुछ अच्छा ही है, मैं मिला है उसको, मगर अभी याद नहीं आ रही है. डांस बार के फ्रॉड रेड में भी उसके ऊपर एलिगेशन लगे थे. याद आया तो मैं बता दूंगा. प्लीज बता देना. जरूर. चलो स्टेशन आया, मिलते हैं. जोमनने गाडी थांबवून कबीर आणि रवीशी सेकंड केले. एक प्रशस्त वातानुकूलित ऑडिटोरियम. प्रेक्षक स्प्रिंगच्या मखमली खुर्च्यावर रेलून बसलेले.
अंधारात फक्त त्यांची डोकी दिसत असलेली. त्या एक हजार आसन क्षमतेच्या हॉलमधील एकही खुर्ची रिकामी नव्हती. जागा नसलेले लोक एक्झिट आणि एंट्रान्समध्ये उभे राहून व्यासपीठाकडे पाहत असलेले. व्यासपीठावरचा सेंटर स्पॉटलाईट गडद झालेला. टायकोटात उभा असलेल्या एका तरुणाने हात उंचावून प्रेक्षकांना अभिवादन केलं. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटाने सभागृह दुमदुमून गेलं. प्रेक्षकांच्या प्रेमाचा मंद स्मिताने स्वीकार करत तो तरुण डायसकडे वळला. भारदस्त पावले टाकताना तो जणू आकाश व्यापून टाकणाऱ्या अंधाराला छेदणारा चमकता तारा वाटला. देश बदलायला निघालेल्या मोजक्या मेंदूंचा हमसफर. त्याने माईक व्यवस्थित करून खर्जातील आवाजात बोलायला सुरुवात केली. समस्त जाणकारांनो, हा ग्रंथ मी तुमच्यासमोर सादर करत असताना माझ्या छातीतील असंख्य निवडुंगातील इवली इवली लाल फुलं छान हसत आहेत. दूरवर पसरलेल्या वाळवंटातून जाणाऱ्या उंटाच्या पोटातील पाणी त्यांना स्पष्ट दिसतंय. हा ग्रंथ मी त्याच जीवांना अर्पण करतोय ज्यांनी आपल्या डोळ्यांतून वाळवंट वाहून आणलंय आणि ते मुंबईतल्या फुटपाथवर, ब्रिजखाली, झोपडपट्टीत, गटारावर, टॉवरच्या आडोशाने, ट्रेनच्या भंगाराच्या आधाराने लाखो विसंवादी जीवाणूंबरोबर जुळवून घेत जगतात. त्या तरुणाने स्क्रीनकडे बोट केले. भल्या मोठ्या रंगीत स्क्रीनवर पुस्तकाचं मुखपृष्ठ उमटलं. आरसा. टायटल खालचं लेखकाचं नाव मात्र स्पष्ट दिसत नव्हतं. भारावलेले प्रेक्षक खूप वेळ टाळ्या वाजवत होते. हात उंचावून सर्वांना शांत केल्यावर तो तरुण पुढे बोलू लागला. वक्त बडा जालिम है. पटलं तर पर्वतांनाही पोटात घेतो, पचवून टाकतो, आणि नाही पटलं तर काडीही मिसळून घेत नाही आपल्या रक्तात. देतो ओकून समुद्रानं हरेक गोष्ट द्यावी तशी. काळावर रेग उमटणं तसं कालातीत, तरी कधी काही परोक्ष अपरोक्ष धब्बे उमटूनही जातात काळावर, जसे मुंबईतले डान्स बार. ही विकृती की स्टेटस, जोश की दोष, नशा की नाश, रंग की बेरंग, जीवन की मृत्यू. हत्तीच्या गोष्टीसारखी गोष्ट आहे ही. ज्याने जो अवयव पकडला त्याला हत्ती तसाच दिसला, वगैरे वगैरे. पण तर्काचं माप लावताना माणूसपणाचा तराजूही ठेवावा लागतो जवळ. त्याच तराजूत जोखलेले माझे ओबडधोबड शब्द मी या पुस्तक रूपाने तुमच्या हवाली करतोय. तुमच्या दारी आलेल्या या माझ्या बाळाला अंजारायचं, गोंजारायचं का गालफडात देऊन बाहेरचा रस्ता दाखवायचं, याचाही निर्णय तुमचाच मेंदू घेणार आहे.
त्या तरुणाने पुढे बोलायला सुरुवात केली. चारी दिशांनी दरड कोसळताना होतो भयंकर आवाज, उडतो धुरळा, मोठमोठी झाडे उन्मळून पडतात, जमीन खचून पडतात मोठमोठे खड्डे, आणि त्याच खड्ड्यात साचलेलं पावसाचं पाणी होतं उन्हाळ्यात पशुपक्ष्यांचं संजीवन. हे असं किंवा असंही की अशा भयंकर प्रलयातून निसर्ग सजीवांना देत असतो प्रतिकूलतेत टिकून राहायची शक्ती. येथे आषाढात त्याच खड्ड्याच्या काठावर मुठभर मातीत उगवतं एक टवटवीत रोपटं. या जगाचं सुंदर रूप पाहून वाजवतं आपल्या इवल्या दोन हातांनी टाळ्या. तेव्हा सूर्य हसतो आणि पृथ्वी लाजते. असा मनभावन सोहळा हृदयाच्या कप्प्यात साठवून निसर्ग पुरुष देत असतो दान आपल्या सहस्त्र हातांनी पशु जमातीला. पण हे फारच दूर दूरचं झालं. आत्ता या इथे बारमध्ये मी असेल किंवा नसेल, असेल हा तुटका ग्लास, मोडका टेबल, फाटलेला गालीचा, हा तडे गेलेला आरसा, ही विस्कळीत लाईट. तुम्ही नक्की डोकावा प्लायवूडच्या रंगीत दाराआड. तुमच्याकडे पाहतील इवल्या इवल्या डोळ्यांनी अर्धवट उघडलेल्या lipsticks, snow, mehndi cone, applicators, mascara, dark circles आणि टेबलाखाली चिकटवलेल्या मोठ्या आकाराच्या साध्या लाल टिकल्या, ज्या लावाव्या लागतात बारकाईने कपाळावर डान्स फ्लोअरवरून उतरल्यावर किंवा घरी जाण्यापूर्वी. टॉयलेटमध्ये जाण्याचा आगाऊपणा तुम्ही करणार नाहीत, पण जर केलात तर कोपऱ्यात टाईल्सवरून रक्ताचे थेंब, अहं, हे विचारायचं नाही की ते ओठांचं की पोटाचं, ओघळताना दिसतील. वापरलेले न वापरलेले condoms, sanitary napkins, penis lotion, triple X tablets, सर्व काही सर्व ठिकाणी तुम्हाला हे उघडं नागडं सत्य दिसेल. पण तुम्ही प्रयत्न करूनही दिसणार नाही काउंटरचा गल्ला. चावी मॅनेजरच्या पॉकेटमध्ये असते आणि मॅनेजर कस्टमरपासून चार हात लांब असतात. तो इमाने इतबारे त्याच्या देवाला देत असलेला हप्त्याचा नैवेद्य आणि दिसणारच नाही तुम्हाला त्या पारदर्शक टाईल्सवर उमटलेले अधिकारी, पुढारी आणि दादांची पावले. त्यांच्या तळव्यांना पावडर लावलेली असते. होय, तुम्हाला या ठिकाणी खूप काही दिसेल, खूप काही दिसणारही नाही. जे दिसतं तेच दाखवलं जातं. जग तेच कुत्र्याने हळूहळू चघळावं तसं चघळत बसतं. तुम्हाला बहुतेकांना उत्सुकता असून सुद्धा नाही करता येणार सत्याचा पडताळा. आणि जर तुम्ही भारलेपणानं चढलात बारची पायरी तर तर तुमच्या सोफिस्टिकेटेड आयुष्याला उत्तर देता देता तुमचा जीव कोंडून जाईल. व्यवस्था डेंजर आहे. इथं जे असतं ते दाखवलं जात नाही आणि जे दाखवलं जातं ते असतंच असंही नाही. म्हणून मी ठरवलंय हा आरसा तुमच्या हातात द्यायचा.
त्या तरुणाने दुसऱ्या स्क्रीनकडे निर्देश केला. जात व्यवस्थेचं खरं खरं रूप तुम्हाला दिसेल. ते सुंदर असेल किंवा विकृत, आरसा आहे तसं दाखवणार. खोटं बोलणं त्याचा स्वभाव धर्म नाही आणि तसं बोलून कुणाला खुश करण्याची त्याला गरजही नाही. हां, एक मात्र आहे, आपल्या चेहऱ्यावरचे खवले दिसल्याने कुणाला राग येऊ शकतो. तो भिरकावू शकतो दगड आरशावर. मग या काल्पनिक भीतीने घाबरून थांबवावं का आपलं कर्तव्य आरशाने? तुम्हीच सांगा. नाही ना? ठरवूनही तो तसं करू शकणार नाही. लेफ्ट विंगमधून तावातावाने येणारा हा पट्टेरी इसम कोण? चेहरा स्पष्ट नाही की कपडे, हातात काहीतरी दिसतंय, बहुतेक हत्यार असावं. डायसवरचा तरुण घाबरला. तो हॉलमधून बाहेर पडून धावू लागला. पाठीमागे वळून न पाहता. त्याला खात्री होती की तो पट्टेरी इसम आपल्याला पकडून ठार करणार. जीवाच्या आकांताने तो तरुण धावत होता. अनेक इमारती, झाडे, कारखाने, माणसांची गर्दी मागे मागे जात होती. हायवेच्या मधोमध होता तो. गंमत खासच होती. गाड्या अंगावरून जात होत्या तरी त्याला काहीच होत नव्हतं. तो धावतच होता. तो अचानक एका उंच दरीच्या कड्यावर येऊन थांबला. क्षणभरच ती अथांग असीम दरी डोळ्यात चाटवण्याच्या आतच एका जबरदस्त धक्क्याने तो तरुण कोसळला आणि गरगरत दरीत जाऊ लागला. मोठा आवाज करत रवी अंथरुणावर उठून बसला. त्याला दरदरून घाम आला होता. टॉवेलने घाम पुसत त्याने बाजूच्या अर्शकडे पाहिलं. त्याच्यावर रवीच्या ओरडण्याचा काहीच परिणाम झाला नव्हता. अर्श शांतपणे घोरतच होता. कार्यक्रमाहून रात्री तो अकरा साडे अकराला आला होता आणि थकल्यामुळे त्याला घनघोर झोप लागली होती. रवी परत कॉटवर पडला. आता झोप लागणे शक्यच नव्हते. डोळे सताड उघडे ठेवून तो स्वप्नाचा अर्थ लावत होता. त्या तरुणाला नेमकं काय सांगायचंय? जे सांगायचंय ते आपलं होतं की कबीरचं? म्हणजे तो तरुण कबीर की आपण? रवीला नेमका उलगडा होत नव्हता. त्याने कूस बदलून डोळे मिटले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.